राष्ट्रवादीच्या मंगळागौर कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद,भाऊ म्हणून पाठीशी सदैव उभा राहणार सुधाकर घारे यांची ग्वाही. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस खोपोली शहराच्या वतीने आयोजित मंगळागौर कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महाराजा मंगल कार्यालय महिलांच्या गर्दीने ओसंडून वाहत होते. माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केल्याची भावना सुधाकर घारे यांनी यावेळी व्यक्त केली. महिलांच्या सन्मानाचे कार्यक्रम आयोजित करतानाच एक भाऊ म्हणून सतत पाठीशी राहण्याचे वचनही घारे यांनी यावेळी दिले. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस खोपोली शहराच्या वतीने आयोजित मंगळागौर कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे चित्र पाहायला मिळत होते. अभिनेत्री शिवानी नाईक आणि जुई गडकरी यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून महिलांचा उत्साह वाढवला. माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, महिला शहर अध्यक्षा वैशाली जाधव यांनी यावेळी उपस्थित महिलांशी संवाद साधून आपल्या भावना व्यक्त केल्या.
म्हणजे आता ज्या महिलांच्या व्यायामाचा विषय आहे, हे वेगवेगळे खेळ खेळल्यानंतर हा एक प्रकारचा व्यायाम तुमचा होणार आहे. तेव्हा भाग घेतलेल्या जेवढ्या आमच्या भगिनी आहेत, काही माताही असू शकतात, त्या सगळ्यांना पहिले मनपूर्वक धन्यवाद. आपल्या आधीच्या जुन्या महिला असतील, म्हणजे आपल्या सासूबाई असतील, आजसासू असतील, हे सगळं ह्या श्रावण महिन्यामध्ये या महिलांना हा एक प्रकारचा मोठा व्यायाम होता. पण आता ह्या महिला सगळ्या विसरल्या होत्या. पण का कोणास ठाऊक, दिवसेंदिवस येणाऱ्या नवीन राजकीय परिस्थितीमध्ये सर्वच मंडळी मंगळागौरांचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणामध्ये घ्यायला लागले. तसा सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीनं आहे, आपण जरूर आपल्यातलं कौतुक आपण दाखवावं आणि मला कसा पहिला नंबर मिळेल का माझ्या ग्रुपला कसा पहिला नंबर मिळेल हे आपण करावं.
सुधाकर भाऊ म्हणजे एक जिगरबाज व्यक्तिमत्व. समाजाच्या हितासाठी तळमळीने काम करणारे सुधाकर भाऊ म्हणजे अनेकांसाठी संकटमोचक ठरले आहेत. त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा हा कोणत्याही महत्त्वाच्या पदावर नसताना असलेल्या माणसालाही जमणार नाही अशा शैलीत त्यांनी त्यांची सामाजिक बांधिलकी जपली आहे. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून समाजाला जे जे हवं ते ते सर्वतोपरी मदतीचा हात भाऊ देताना दिसत आहे. कोणतेही काम करताना ते इतके भव्य दिव्य स्वरूपात करतात की त्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता ठेवत नाही. त्यामध्ये दहीहंडी उत्सव असो, बैलगाडा शर्यत, कबड्डी स्पर्धा, क्रिकेट, नोकरी मेळावा, हळदी कुंकू, विद्यार्थी सन्मान, लाडकी बहीण योजना, तिरुपती दर्शन, फोटोग्राफी रील स्पर्धा, पाककला स्पर्धा, तसेच आजचा मंगळागौर कार्यक्रम असू दे अथवा पक्षाचे इतर कार्यक्रम असो, सुधाकर भाऊंचा हातखंडा सर्वांमध्ये आहे.
माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केल्याची भावना सुधाकर घारे यांनी यावेळी व्यक्त केली. महिलांच्या सन्मानाचे कार्यक्रम आयोजित करतानाच एक भाऊ म्हणून सतत पाठीशी राहण्याचे वचनही सुधाकर घारे यांनी यावेळी बोलताना दिले.
आणि इतक्या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी खोपोली शहरामधून या कार्यक्रमासाठी आल्या. मी सर्व माता भगिनींना तुमचा एक छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून मी तुम्हाला एक शुभेच्छा देईन. पुढच्या काळामध्ये आपल्यासोबत मी नेहमीच असेल, परंतु आपलं संरक्षण करण्यासाठी, आपल्यासाठी आपल्या ज्या सुखात सुखात असेल, दुःखात असेल, आपल्या आनंदाच्या टायमात असेल, हा तुमचा भाऊ सुधाकर घारे तुमच्या सोबत नेहमी असेल. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझ्या महिला भगिनींच्या भरपूर अडचणी, आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. आपण ज्या नोकरी करणाऱ्या महिला असतील त्यांना त्यांच्या प्रवासाच्या बाबतीत असेल, माझ्या आदिवासी महिला असतील त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, माझ्या अनेक त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये आम्ही, मी आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, त्यामध्ये या शहराचे अध्यक्ष मनीषदादा यादव असतील, रमेशदादा असेल, माझा मित्र निलेश असेल, सर्वच मंडळी असतील, इथे भास्करदादा लांडगे असतील, बाबूशेठ तोंडे असतील, आमचा राकेश असेल, चंद्रकांत बंधू असतील, विजयदादा असतील, सगळेच आमचे सुभाषदादा असतील, सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो.
या कार्यक्रमाला नमिता सुधाकर घारे, खालापूर तालुका अध्यक्षा प्राची पाटील, कर्जत तालुका अध्यक्षा रंजना धुळे, मनीष यादव, रमेश जाधव, निलेश आवटी, राकेश दबके, सचिन मसूरकर, महादू जाधव, राजेश पारठे, कल्पेश थरपुडे, भास्कर लांडगे आणि बाबू पोटे यांच्यासह राष्ट्रवादीचे नेते, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.